जे स्ट्रीट मार्केट आहे, शॉ म्हणजे व्हेजिटेबल्सचं झालं, तर तिथे गवती चहा पण मिळाला आणि महत्त्वाचे म्हणजे आळूचे पानं पण मिळाले. आळूचे पानं आता मी ते घेतल्याशिवाय राहणार नाही, आता मी ते पानं घेते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे आमचा तिसरा दिवस नेदरलँड्समध्ये आणि आजचा लुक माझा असा आहे आणि परिबेलाचा पण असा लुक आहे. परिबेला सुद्धा रेडी झालेले आहेत आणि आम्ही जाणार आहोत आता नेदरलँडच्या हक्से मार्केटमध्ये. इथलं स्ट्रीट मार्केट असतं, जसं आपल्या भारतामध्ये मुंबईचं भुलेश्वर मार्केट आहे, परत पुण्याचं लक्ष्मी रोड आहे, तसं इत इथलं स्ट्रीट मार्केट कसं असतं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आम्ही सोबत निघालो आहोत, तुम्हाला दाखवलं का आम्ही छोल हो आम्ही छोलेची भाजी आणि राईस पण घेतलेला आहे लंचमध्ये आणि सगळी पॅकिंगसुद्धा झालेली आहे. भरपूर पाणी घेतले मुलांसाठी, मुलांसाठी एक्स्ट्रा कपडेसुद्धा घेऊन ठेवले आहे, कारण की खूप कपडे आहे ना मुलं खराब करतात. चला मग आता आम्ही निघतो आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलते तुमच्यासोबत.
A few minutes later.
तर आम्ही पोचलो आहोत आता हक्से मार्केटला आणि इथे तुम्हाला ना फिश मार्केट दिसत असेल. खूप मोठं मार्केट आहे फिशचं. आणि आपल्या इथे मार्केट कसं असतं फिशचं, अगदी तसंच अनुभव आहे आमचा. आणि आपल्या मार्केटमध्ये आल्यावर कसा फिशचा एकदम वेगळाच स्मेल येतो, तसंच आहे सेम. पण या फिश आहे ना सिमिलर आपल्यासारख्याच आहे. <laughs> छान वाटते. आणि जस्ट आलो आहोत आम्ही आणि आम्ही गाडी पण पार्क केलेली आहे. आणि नेहमी आपलं असतं ना लेडीजचं, व्हेजिटेबल्स असो, फिश असो किंवा काही शॉपिंगचं असो, काय घेऊन आणि काय नाही असं झालेलं आहे मला पण. आणि शॉपिंग पण करणार आहोत आणि आम्हाला जर फ्रेश व्हेजिटेबल्स मिळाले ना तर फ्रेश व्हेजिटेबल्स सुद्धा मी घेऊन जाणार आहे लक्झमबर्गला, कारण की घरात भाज्या नाही आहे माझ्याकडं, ऑनेस्टली सांगते. तर मिळालं तर ते नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू आणि यांना फिश मार्केट पण दाखवू. चला. आणि ते एकदम फ्रेश फिश आहे, बघू शकता. आणि आपल्या मराठी भाषेत बोलण्याचं झालं तर पापलेट पण आहे इथे, बघू शकता तुम्ही.
आम्ही एकदम चेंज करून टाकला. आता इथे आम्ही या मार्केटमध्ये भेटलो आहोत, पण तरी पण त्यांनी म्हटलं नाही नाही येते भेटायला. तर खरंच खूप छान वाटतं. तर यांनी गिफ्ट दिले आम्हाला, तर आमच्याकडनं यांना छोटंसं gift.
Thank you.
Thank you.
एक देते.
Thank you Pari. Thank you Pari.
मी दोन्ही देते, मी दोन्ही ते मला डाएट, माझं वजन वाढतंय, दोन्ही देते मी त्याला.
अजून तरी अजून विचार केला नाही, पण मग ठरलं तर नक्की नक्कीच आहे. तरी पण हाय गाईस,
परी पण छान करते डान्स तुझ्यावर.
जे जे सबस्क्रायबर्स आम्हाला भेटायला आले त्यांच्यासोबत छान गप्पा मारल्या. अक्षरशः आम्ही एक तास गप्पा मारल्या, आम्हाला कळालंच नाही.
हो.
आता चला आता परत सुरुवात करू. तो बाकीचे जे फिश आहे, फिश मार्केट आहे ते तुम्हाला दाखवते. आणि बाकीचं अजून काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे, इथली स्ट्रीट शॉपिंग झाली, बाकीचे व्हेजिटेबल्स, फ्रुट्स सगळं तुम्हाला दाखवेल मी. चला
चल परी. आणि भरपूर मोठं फिश मार्केट आहे हे साईडला बघ.
आणि आपल्या भारताचीच आठवण आली एवढं मोठं फिश मार्केट बघून. आणि हे पण मोठं शॉप आहे. आणि ही छोटीशी बेकरी आहे, तुम्हाला वेगवेगळे पाव
नाही.
आणि परीसाठी कॉर्न घेते इथे, है ना परी? हे बघा ते
Thank you. I like
तर इथे एकदम फ्रेश फिश आहे ना, फ्राय करून मिळते बघा इथे. इंडियामध्ये कसं मार्केट असतं, काही वस्तू विकायला असेल तर इकडे या, इकडे या, इकडे इकडे पण तसंच करताय आणि सगळं मिक्स आहे. इथे बघा तुम्ही ब्लँकेट पण विकायला आहे, बरं फ्रुट्स पण एकदम एकदम फ्रेश फ्रुट्स आहे. तर मी फ्रुट्स घेणार आहे भरपूर, व्हेजिटेबल्स पण भरपूर घेणार आहे. आणि बाकीच्या आपल्या ज्या लेडीजला जे स्ट्रीट स्ट्रीट शॉपिंग आवडते, बॅग झाल्या, परत बा-, बाकीच्या घरातल्या वस्तू झाल्या, तर त्या पण मी तुम्हाला दाखवेल आणि मी पण काहीतरी शॉपिंग करणार आहे. चला,
Ay kar yar bayto no laba.
Three euro.
इतकं स्वस्त आहे मार्केटमध्ये. एक किलो स्ट्रॉबेरी मी एक युरोला घेतली आणि ही स्ट्रॉबेरी मला वाटतं लक्झमबर्गला पाच का सहा युरोला आहे एक पॅकेट.
हो, नाही, एक पॅकेट.
हा, पाच का सहा युरोला, एक युरोला किती स्वस्त आहे बघा.
आणि हे दोन पॅकेट मिळाले एक युरोला.
म्हणून मी भरपूर फ्रुट्स व्हेजिटेबल्स घेऊन जाणार आहे. आणि इथे ना भांड्यांचं दुकान आहे, छोटस स्टॉल लावलेला आहे आणि भरपूर भांडे, जसं आपल्या इथे भांड्यांचे दुकान असतं ना तसंच असतं. कोरियन ते आपल्या इथे कसं भाजीपाला मिळतो तसंच आहे इथे. कोथिंबीर, पुदिना सगळं आहे इथे. हा, अँड कोरिएंडर.
कोमल एकदम जसं भारतामध्ये घ्यायची कोथिंबीर तशीच घेते.
मग आता भाजीपाला आपण सगळं निवडूनच घेतो नाही का. तर मी एक पुदिना घेतला, दोन कोथिंबीर जुडी घेतली आणि एकाची प्राइस फिफ्टी सेंट्स आहे, म्हणजे दीड युरो झाला. तर आपल्या इथे कसं वाटे काय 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 ठिकाणी असे वाटे असतात आणि त्याची प्राइस ठरवलेली असते. आणि फ्राय करण्याच्या मिरची आहे, परत इथे स्प्राउट पण आहे बघा, पण मशरूम आहे, जिंजर आहे, बीट आहे, बीटरूट आहे, हे बघा. आणि खरंच या मार्केटमध्ये भाजीपाला खरंच खूप स्वस्त आहे आणि मला खरंच जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल आणि मला खरंच खूप छान वाटतंय आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायला खूप छान वाटतंय मला. आणि अजून मला काय अजून नवीन दाखवता येईल हे पण तुमच्यासोबत मी शेअर करेल.
तर आपल्या इथे कसं किराणा दुकान असतं, ड्रायफ्रूटचं दुकान असतं, तसंच अगदी सेम तसंच आहे इथे. बघूया, रेट विचारूया. आपल्याला जर खजूर घ्यायचे असेल तर आपण घेऊ शकतो ना?
हो. तर कोमल खूपच खुश आहे.
हो, वॉटरमेलन घेऊया आपण. तर एवढ्या मिरच्या का पेला, तर एवढ्या मिरच्या एक युरोला आहे.
म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला.
हो, तर फ्राय करण्याच्या मिरच्या पण घेऊन टाकल्या, वांगी पण घेतली, स्ट्रॉबेरीज घेतली.
हो. आणि ते माझ्या फेवरेट आहे मिरच्या.
हो, चल परी सोड. तर लेमन पण घेतले मी, सहा लेमन, सहा लेमन एक युरोला.
हो नाही, आता इंडियामध्ये नाही का लिंबू खूप महाग झालेत ना.
खूप महाग झाले. तर बघ, एवढे मोठे मोठे साईजचे आहे, हे एक युरोला घेतले मी. म्हणजे एवढे स्वस्त एवढ्या वर्षात मी इथे बघते खरंच. आणि हेच लेमन आहे ना लक्झमबर्गला अडीच ते तीन युरोला असतं. दोन किलो कांदे दोन युरोला घ्यायचे,
हम्म. म्हणजे किती झाले इंडियन रुपीज मध्ये?
दीडशे रुपये, तरी पण ठीक आहे. तर थोडं सामान घेऊन झालं. आता इथले तुम्ही तुम्हाला मी कपडे दाखवते. थोडे स्टायलिश तर दिसताय, पण बघूया.
जसं त्यांना पाहिजे तसंच घेऊ सगळं तुम्ही. हाय फाय.
तोंडाचं हा छान वाटतोय ना, कसं वाटतं परी?
बघ हा, बघ कसं आहे.
तर बघू शकता कपडे तुम्ही.
नाही, हे घ्यायचं का? बाबा, हे कसं वाटतं? हे कसं वाटतं? मम्मा, हे बघ मम्मा.
हम्म. तर हा मला ड्रेस छान वाटला. बघते, विचारते प्राइस किती त्यांना.
तर हा ड्रेस पंधरा युरोला आहे, म्हणजे आपल्या इंडियन प्राइस मध्ये बाराशे रुपये, बाराशे साडेबाराशे रुपये. तर मी घेते कारण की आठवण म्हणून. तर ऍक्च्युली इथे तुम्ही या मार्केटमध्ये जेव्हा पण येतात ना तर बार्गनिंग करा, इथे बार्गनिंग करतात.
हम्म.
आणि मला पंधरा युरोला तो ड्रेस सांगितला, पण मी बार्गनिंग करून दहा युरोला घेतला. आणि आपण आहे ना इंडिया इंडियन जेवढ्या पण लेडीज आहे त्यांच्या रक्तातच असतं बार्गनिंग करायचं. तर मस्त या आले का इथं नेदरलँडचा बार्गनिंग करायचं.
तर बघा ऑलरेडी किती शॉपिंग झाली आहे.
हो ना.
कोमलच्याच वस्तू आहे आणि भाजीपाला आहे.
माझ्या वस्तू नाही, मी एकच वस्तू घेतली, एकच ड्रेस घेतला.
हा, मग कोमलने एक ड्रेस घेतला, मी मिरच्या घेतल्या माझ्यासाठी आणि बाकी घरासाठी घेतल्या.
हो, मी <laughs> घरासाठी आहे.
चला आता बाकीचं मार्केट बघूया.
नाही सगळ्यांना वाटत मी एकटी शॉपिंग करत बसते.
पण छान आहे मार्केट खरंच खूप छान.
खरंच खूप, खरंच खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे. मग मनोज पण एकदा मार्केट बघून खुश झाले एकदम.
म्हणजे जसं इव्हन फ्रुट्स वगैरे बघा आणि क्वालिटी पण चांगली आहे.
इतके फ्रेश आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. आणि जे पण नेदरलँड, ज्यांना पण नेदरलँड्सला यायचं असेल तर एकदा यांना या मार्केटला नक्की व्हिजिट करा. आणि इथे आहे ब्लूबेरीज. थांब परी, आपण घेऊ घेऊ थांब.
मग घ्यायचं का मला?
हे पण एक व्हेजिटेबल्सचं मार्केट आहे. हे बघा, हे बघा. हा, आणि हे कुकीजचं छोटस स्टॉल लावलेलं आहे त्यांनी, आणि किती छान आहे बघा.
थांब.
वेगवेगळे कुकीज आहे, मफिन्स आहे.
Muffin Man, the Muffin Man, the Muffin Man. Do you know the Muffin Man? One you ever know.
हे बघा. आणि पालक आहे वाटतं आपली, पा आपल्या इकडे पालक असते तशीच आहे.
पण खराब होत ना आपण जाऊ तोपर्यंत.
नाही राहील फ्रेश, तिला ठेवलं तर व्यवस्थित फ्रेश राहील.
ठीक आहे, मग घ्यायची का?
बघूया आपण. तर मी पालक घेतली, एक युरोला मिळाली मला. मिरच्या बघितल्या का?
वा, हे पण घेऊ आपण.
मी पण घेते. इतक्या मोठ्या आहे ना बघा. मनोज एकदम मिरच्यांना बघून एकदम खुश झाले.
हम्म, त्याचे मस्त भजी होतील.
भजी पण आणि फ्राय पण खूप छान लागेल. मी घेते हे. आणि इतका फ्रेश भाजीपाला आहे ना, हे बघा सगळ्या मिरच्या. आणि बघ किती लांब मिरची आहे. मी पहिल्यांदाच बघते, खूप मोठ्या मोठ्या मिरच्या, पण थोड्या महाग आहे, साडेतीन युरोला आहे. आणि हे दिसतंय ना, हे एक युरोचे दोन असे वांगी आहेत. आणि गर्दी किती, कारण की आठवड्यामध्ये चार चार वेळेस ना मार्केट भरतं, तरी पण किती गर्दी तुम्ही बघू शकता.
हे बघा, इथे फ्रुट्स पण आहे, फ्रुट्स आहे, इथे कुकुंबर आहे. हे बघा किती फ्रेश आहे एकदम. आणि ही एक युरोच्या एक किलो आहे या कुकुंबर. फ्रुट्स आहे.
Nou meneer, je weet wat je krijgt morgenochtend. Een aardbeidje. Als on...
इथे वॉटरमेलन आहे एकदम फ्रेश. आणि इथे आहे ड्रॅगन फ्रूट,
मला dragon fruit pie.
तिथे आहे ड्रॅगन फ्रूट, तुम्ही बघू शकता.
Dragon fruit pie.
हो आपण घेऊ. मला आता मी वेगळ्या प्रकारचे द्राक्ष दाखवते. हे बघा, गोड आहे का नाही माहिती. हम्म, खूप गोड आहे खरंच,
हम्म? परे खाईल.
खरंच खूप गोड. मनोजला देते,
हम्म हो.
घ्यायचे?
बे यम्मी. बेला झोप येते परत आता.
गोड आहे मस्त.
मार्केटमध्ये एवढी गर्दी आहे
तरी आठवड्यातनं चार वेळेस मार्केट लागतं,
आणि मला हे मार्केट बघून आपल्या मुंबईचीच आठवण आली. आपण आता भुलेश्वरला गेलो होतो त्यावेळी इथे एवढीच गर्दी होती ना तिकडे.
पण आज सॅटर्डे म्हणून खूप गर्दी आहे. पण खरं सांगते, व्हेजिटेबल फ्रूट एवढे स्वस्त इथे, तेच लक्झमबर्गला खरंच खूप महाग आहे, खूप महाग.
हाय.
आणि इथे ड्राय फिश आहे, बघू शकता.
हे काय झिंगे बोंबील आहे का?
बस खाली. आणि हे छोटे झिंगे बघा, हे बघा इथे डाळिंब पण आहे. मला असं झालंय काय घेऊन काय नको, कारण की लक्झमबर्गला असं मार्केट लागत नाही. आणि मार्केट लागतं पण ते स्ट्रीट शॉपिंगचे असतात, कपड्यांचे असतात, वर्षात तर दोनदाच लागतात ते. पण हे मार्केट आहे ना आठवड्यात चार वेळेस लागतात. बापरे, मला ते बघून खरंच खूप छान वाटलं. आणि लक्झमबर्गमध्ये लागत नाही त्यामुळे ना असं मार्केट आहे ना बघते तर खरंच खूप छान वाटतंय. आणि म्हणून मला जेवढं पॉसिबल होते तेवढं मी वस्तू घेण्याचा प्रयत्न करते. माझ्यासोबत मी तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या भारतामध्ये असं मार्केट लागतंच, पण नेदरलँड्समध्ये सुद्धा असं मार्केट लागतं. आणि महत्वाचं म्हणजे थोडं स्वस्त आहे. इथल्या करन्सीमध्ये जर बघायचं झालं तर स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे, खूप मोठं मार्केट आहे.
आणि इथे नारळ पण आहे. नारळ एक युरोला, एक युरोला तीन.
Not
आणि हे पण एक ड्रायफ्रूटचं शॉप आहे,
ते समोर एकदम कॅन्डीचं शॉप आहे मोठं.
मी दाखवतो.
ते देते का मला?
मी घेतो का मी घेतो का पप्पा दोन आंबेला माझ्यासाठी ते नेकलेस.
एक गोष्ट मी बघितली इथल्या नेदरलँड्सला जे स्ट्रीट मार्केट आहे, शॉ म्हणजे व्हेजिटेबल्सचं झालं, तर तिथे गवती चहा पण मिळाला आणि महत्वाचे म्हणजे आळूचे पानं पण मिळाले. आळूचे पानं आता मी ते घेतल्याशिवाय राहणार नाही. आता मी ते पानं घेते. हे बघा गवती चहा. तर मी हे दोन जुड्या घेते गवताच्या, गवती चहाच्या. एवढं सामान घेतलेलं आहे. आता हे सामान आम्ही कारमध्ये ठेवतो आणि थोडं जेवण पण करतो आणि त्यानंतर परत येतो, कारण की आम्हाला अजून कपडे कपड्यांची शॉप पण आहे तिथे, तिकडे जायचं आहे आणि तुमच्यासोबत हे सगळं शेअर करतो. चला, तर आपल्या इकडे कसं बाहेर असं भांड्यांचं दुकान असतं मोठं, तर इथे पण भांड्यांचं दुकान बघा केवढं मोठं आहे. तर आमचा लंच करून झालेला आहे. मी जे छोलेची भाजी राईस केला होता तो आम्ही खाल्ला मस्त गाडीमध्ये बसून. अजून आहे आमच्याकडे एक तास. तर आता बघू थोडे व्हेजिटेबल्स परत बघते मी आणि काय कपड्यांची शॉपिंग पण करायची आहे. चांगले भेटले तर नक्कीच घेऊ. चला,
इथे पण जी शॉकची कॉपी मिळते.
परीला आणि बेलाला इथे छान कॅप घेतोय ना असं,
हो बाबा, हे केस हे प्रेस करायचं.
छान दिसते परी. हो आहे बघा, असं प्रेस करायचं.
दाखव बरे कसं करता.
वा, परीला सगळं माहिती असतं.
नाही, एला एला पकड, एला एला ठेव बेला, ठेव बेला, असं प्रेस.
खूप छान छान ड्रेसेस आहे इथे. लॉंग पण खूप छान आहे इथे. लॉंग ड्रेसेस पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे पण खूप छान आहे बघा.
आणि हे परफ्यूमचं शॉप आहे. इथे तुम्हाला ज्या ब्रँडचं असेल त्या ब्रँडचं तुम्हाला कॉपी बनवून मिळेल. तुम्ही फक्त ब्रँडचं नाव सांगायचं.
तर मनोज बघताय कपडे त्यांच्यासाठी. ते इथे किती सुंदर डेकोरेटिव्ह वस्तू आहे, तुम्ही बघू शकता.
तर इथे चीजचं किती मोठं शॉप आहे, वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहे इथे आणि नेदरलँड्स आहे ना चीज साठी खूप फेमस आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ज्वेलरीचं पण किती छान शॉप आहे. तर इथे क्राउन्स आहे वेगवेगळे डिझाईनचे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर आहे. हे सनग्लासेस आहे इथे आणि आतमध्ये खूप मोठं शॉप आहे. एक्सक्यूज मी, खूप मोठं शॉप आहे बघा, खूप मोठं शॉप आहे. आणि इथे आल्यावर तुम्हाला सगळं मिळेल, ज्वेलरी, इयरिंग्स आहे, क्राउन्स आहे, रबर्स आहे, ज्वेलरी आहे वेगवेगळ्या आणि खूप छान आहे.
त्यात माणसाकडे जाऊया इथे ना
आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.